वन विभागाच्या नर्सरीत अनोळखी पुरुष व महिलेची कुजलेल्या अवस्थेत प्रेत सापडली. Digras शहरात खळबळ. फेटरी व फुलोरा रस्त्यालगत असलेल्या वन विभागाच्या नर्सरीत एका अनोळखी पुरुष व महिलेची कुजलेल्या अवस्थेतील प्रेत सापडल्यानं Digras शहरात खळबळ उडाली आहे. ही घटना Digras पासून अंदाजे दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या भवानी मंदिराच्या मागील भागातील नर्सरीत उघडकीस आली. प्रेत कुजलेल्या अवस्थेत असून पुरुषाच्या शरीराचा बराचसा भाग सडलेला आहे. त्यांच्या कमरेला पॅन्ट आणि बेल्ट असल्याचं दिसून आलंय. महिलेला हिरव्या रंगाची साडी नेसलेली असून तिच्या हातात निळ्या रंगाच्या बांगड्या दिसून आल्या आहेत. तिचं प्रेतही छिन्नविच्छिन्न अवस्थेत आहे. या प्रकरणामुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. नागरिकांमध्ये विविध चर्चांना उधाण आले असून ही हत्या की आत्महत्या याचा उलगडा होणं अद्याप बाकी आहे. घटनेचा तपास Digras पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे आणि त्यांच्या पथकाकडून सुरू आहे. India news R seven, Sohail Chavan.